रविवार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या राशी भविष्याचा हा आहे सारांश. ऐका, आजचा दिवस ज्योतिषानुसार खूप महत्त्वाचा आहे, कारण सूर्य प्रत्येक राशीसाठी एका नवीन घरात प्रवेश करतोय आणि तो पुढचा महिनाभर म्हणजे एकोणीस जानेवारीपर्यंत तिथेच राहणार आहे. याचाच अर्थ आपल्या सगळ्यांसाठी एक नवीन अध्याय सुरू होतोय. तर पहिली गोष्ट, ह्या बदलामुळे पुढचा महिना तुमच्या आयुष्यात एक नवीन फोकस आणणार आहे. आता हा फोकस प्रत्येकासाठी वेगळा असेल. काहींसाठी करिअर, काहींसाठी नाती, तर काहींसाठी स्वतःची प्रगती. सो तुमच्या आयुष्याच्या एका महत्त्वाच्या भागाकडे लक्ष देण्याची आणि त्यात सुधारणा करण्याची ही अगदी योग्य वेळ आहे. पण एक मिनिट थांबा. जरी महिनाभराची ऊर्जा नवीन असली तरी आजचा दिवस थोडासा विचित्र किंवा निराशाजनक वाटू शकतो बरं का. शक्यता आहे की आज लोक कमी सहकार्य करतील किंवा काही कामांमध्ये अडथळे येतील. त्यामुळे सल्ला असा आहे की आज कोणतीही मोठी गोष्ट रेटण्याऐवजी शांत राहा आणि छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्या. आणि शेवटी या पुढच्या महिन्याचा तुमच्यासाठी थोडक्यात अर्थ काय? अग्नितत्वाच्या राशी म्हणजे मेष, सिंह, धनु, कामाला लागा. करिअर, आरोग्य आणि पैशांवर लक्ष केंद्रित करा. पृथ्वीतत्वाच्या राशी वृषभ, कन्या, मकर, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष द्या. काहीतरी नवीन शिका, तुमची कला दाखवा. वायुतत्वाच्या राशी मिथुन, तूळ, कुंभ, थोडं अंतर्मुख व्हा. नाती, घर आणि स्वतःसाठी वेळ काढा. आणि हो, जलतत्वाच्या राशी कर्क, वृश्चिक, मीन, लोकांशी संपर्क साधा. पार्टनरशिप आणि सामाजिक जीवनासाठी हा उत्तम काळ आहे. थोडक्यात सांगायचं तर आज थोडी सावधगिरी बाळगा, कारण पुढचा महिना तुमच्यासाठी खूप काही नवीन घेऊन येत आहे.